आपण जर कॅशलेस इंडियाकडे वाटचाल करणार असू तर हे चुकीचं आहे. आपण ट्रान्झॅक्शन फीज नाही लावल्या पाहिजेत. कुठल्याही बँकेच्या ATMमधून कितीही ट्रान्झॅक्शन मोफत केले पाहिजेत, असं माझं मत आहे.
याच्यामुळे तर आमचं खूप नुकसान होईल. याचं कारण असं की बरेचदा तर आम्ही होम ब्रांचपासून लांबच सगळे ट्रान्झॅक्शन्स करतो आणि विशेषतः आमची मुलं जी आहेत, विद्यार्थी आहेत कॉलेजमध्ये, ते असे एका वेळेला खूप पैसे काढून ठेवू शकत नाहीत. त्यांना खूप पुन्हा पुन्हा पैसे काढावे लागतात किंवा ट्रान्झॅक्शन करावं लागतं. तर हा अन्याय आहे असं वाटतं. याच्यावरती काहीतरी विचार केला पाहिजे.
तर विद्यार्थ्यांचा पण एक प्रश्न असतो. आता आम्ही बरीच विद्यार्थी असे असतात की जी गावापासून बाहेर असतात शिकायला आले पुण्यासारख्या ठिकाणी, की बाहेर आल्यानंतर ATM हा एकच ऑप्शन असतो. आता काही बँका अशा असतात ज्या आपल्या गावाकडे असतात, त्या शहरात नसतात. काही सहकारी बँका असतात, आपण त्यांचे ATM करून दुसरीकडे यूज करतो. ते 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 लागणारे चार्जेस पण वेगळे जाणार. ह्या चार्जेसनी फक्त नुकसान होणार. 150 रुपये का घेतले जाणार?
हे शक्य नाही आहे, कारण घरात काय आपण एवढी कॅश ठेवू शकत नाही. आपल्याला जसे लागतील तसे पैसे काढतो आणि गृहिणी अचानक काहीही होऊ शकतं आणि आपण मग ते प्रत्येक वेळेस ATMमध्ये पैसे काढायला जातो. मग प्रत्येक वेळेस काय त्यांना 150 रुपये का म्हणून द्यायचे?